मराठ्यांची वैचारिक हत्या, जरांगे पुन्हा नडले. गुलाल उधळण्याच्या नादात नवी मुंबईत मराठ्यांच्या तोंडाला पाणी पुसले. हे मनोज जरांगे यांना पटले नाही. त्यांनी लोकशाही मार्गाने अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाचे हत्यार उपसले. लोकसभेला सरकार पक्षाचा दारुण पराभव झाला. आता विधानसभा जवळ आल्याने मनोज दादांनी एल्गार पुकारला आहे. लोकशाही मार्गाने आंदोलनाचा हक्क असून उपोषण हे अहिंसा मार्गाचे मोठे हत्यार आहे. महात्मा गांधीजी, अण्णा हजारे यांच्यानंतर मनोज जरांगे हेच उपोषणाचे नायक वाटतात. परंतु उपोषण पुन्हा पुन्हा करणे योग्य नाही. धाराशिवचे खासदार ओमराजे व आमदार कैलास पाटील हे जरांगेच्या भेटीला गेले, परंतु महिलांनी त्यांना घेरले असता ओमराजेंनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आरक्षणाचा सुप्रीम कोर्टाशी काही एक संबंध नाही. केंद्र सरकारने हाताची घडी व तोंडावरील बोट काढले तर तामिळनाडूप्रमाणेच महाराष्ट्रात सुद्धा आरक्षणाचा गुलाल उधळला जाईल. प्रत्येक वेळेस राजकारण्यांनी सुप्रीम कोर्टाचे नाव घेण्यापेक्षा केंद्र सरकारचे नाक दाबून तोंड उघडायला हवे. आता जरांगे नडले तर मराठे भिडल्याशिवाय राहणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.